माते तुझे ध्यान आम्हास लाभो, तुझे नाम अमुचे मुखासी येवो. माते तुझे आम्ही दासानुदास, नमस्कार माते तुझ्या चरणास.
हरि गुरुजी आता अधिकाधिक वेळ साधनेत असायचे. बालाजी मंदिरातील पूजन करून सातत्याने ध्यान करत बसणे हाच हरिगुरुजींचा नियम झाला होता. सातत्याने सद्गुरूंचाच ध्यास त्यांच्या मनात असायचा. सद्गुरू देखील योग्य त्या प्रश्नावर मार्गदर्शन करायला वेळोवेळी दर्शन देत होते. असे सद्गुरू शिष्य अध्ययन सुरू असताना काही काळ हरिगुरुजी सोबत्यांबरोबर दिवसभरात बाहेरही जात असत. गावात जाणे, मंदिरात जाणे, तर काही वेळा असेच दूर टेकडीवर जाऊन शांत बसणे असा त्यांचा काळ ते घालवत होते. अशा काही सोबत्यांबरोबर बोलताना हरिगुरुजींना विवाह या विषयाने छेडले गेले. घरात आता क्रमाने विवाह करण्यासाठी हरिगुरुजींचाच क्रमांक होता. सवंगडी बोलत आहेत म्हटल्यावर हरिगुरुजींनी ते गमतीने सोडून दिले. मात्र त्यांना तीच चर्चा घरात देखील ऐकू यायला लागली. यावर त्यांचा सूर जरा नकारात्मक होता. हा नकारात्मक सूर येता जाता घरातील मंडळींनाही कळाला. हे समजल्यावर कृष्णानंद स्वामींनी हरिगुरुजींशी जरा विवाहाच्या विषयावर बोलायचे ठरवले. आतापर्यंतचा स्वभाव पाहता त्यांच्या विवाहाची जबाबदारी घेणे म्हणजे वाऱ्याला कवेत घेणे असेच स्वामींना वाटत होते. मात्र ते विचार करत होते, आश्रम व्यवस्थेला पर्याय नाही. याच्या आधारावरच समाजाच्या सुरक्षेची घडी टिकून आहे. व्यक्तीचा प्रपंच सुस्थिर नसेल तर समाज प्रपंच आणि पर्यायाने राष्ट्रप्रपंचही अस्थिरतेकडे झुकतो. भलेही तो अध्यात्म मार्ग अवलंबत असला तरी हरीला समाजाच्या समोर आदर्श म्हणून उभे ठाकावेच लागेल. अशा दृढ विचाराने स्वामींनी हरिगुरुजींना चर्चेला समोर बसवलं.
समोर बसल्यावर थेट विवाहाविषयी काय विचार आहे असं विचारलं. त्यावर हरिगुरुजी शांतपणे म्हणाले, दादा, लग्न करून संसार करावा आणि उपासनेपासून दूर व्हावे असे मला काही वाटत नाहीये. अपेक्षेप्रमाणे उत्तर असल्याने समजावण्याच्या स्वरात स्वामी म्हणाले, हरी, संसार इतका काही वाईट नसतो जो तुम्हाला उपासनेच्या मार्गापासून किंवा भगवतीच्या सेवेपासून दूर नेईल. संसार मांडायचा की नाही हे जसे आपल्या हातात असते तसेच त्यात किती गुंतायचे हे देखील आपण ठरवू शकतो. लगेच हरिगुरुजी उत्तरले, दादा, नाही नाही म्हटले तरी संसाराचे ओझे डोक्यावर घेतले की सगळी कर्तव्ये यथासांग पार पाडावीच लागणार. संसार म्हटला की जोडीदार आला, त्यांच्या भावभावना आल्या, मुलं बाळं, त्यांचा मोह, हे सगळं वाढत जातं. अशा स्थितीला जाईपर्यंत पुन्हा त्यात अडकणं हे करताना आपण परमात्म्यापासून दूर नाही जाणार. यावर स्वामी शांतपणे म्हणाले, हरी, अगदी योग्य बोलत आहेस तू, परंतु या विचारांच्या संगतीत काही मुद्दे राहत आहेत, ते तुला सुचवावेसे वाटतायत. पूर्वग्रह न ठेवता हे मुद्दे तू ऐकून योग्य तो निर्णय घ्यावा असे मला वाटते. त्यानंतर तुझा विवेक जे सांगेल ते आपण करूया. नक्की दादा, मी आपल्या शब्दाबाहेर नाहीच आहे. आपले म्हणणे मला सांगावे, हरिगुरुजी म्हणाले. स्वामी सांगू लागले, हरी, संसार म्हणजे मोह, प्रेम आणि आसक्तीचे जाळे आहे, ज्यात आपण अडकतो हे अगदी खरंय. या मायेतून सुटून जाणे आणि ईश्वराची प्राप्ती करून घेणे हे प्रत्येक परमार्थी व्यक्तीचे ध्येय असायलाच हवे. मात्र एक गोष्ट महत्त्वाची, खरे मायेचे स्वरूप काय आहे हे समजले नाही तर तिला उल्लंघून जाणार कसे? मायेपासून दूर पळून कोणी मी मायेवर विजय मिळवला असे म्हणू शकतच नाही. मुळात बंधनात न अडकता माया दुरावेल असे वाटणे म्हणजे ही मायाच. मी सुटलो असे वाटले तरी ती मायाच.
प्रश्नार्थक मुद्रा करून हरिगुरुजी म्हणाले, म्हणजे काय दादा? <laughs> अरे, संसार नाकारला म्हणजे सगळ्या मोहमायेवर विजय मिळवला असे होतच नाही मुळी. कारण देह आहे तोपर्यंत त्याचे सगळे व्यापार चालणारच. आत्म्याने मुळात देह धारण केलाय तो भोगासाठी. प्रत्येक देहधारी व्यक्तीला अवयव परमात्म्याने दिले आहेत ते भोग भोगण्यासाठी. देहाकरवी भोग भोगूनच आत्म्याला त्याचे खरे स्वरूप कळते. व्यक्ती भोग भोगत राहते तोपर्यंत मायेत गुंतून राहते. जाणीवपूर्वक जर हा संसार स्वीकारला तर या भोगांकडे, देहाकडे तटस्थपणे पाहायला जमते. मग हा संसार प्रपंच होऊ लागतो. या प्रपंचात परमार्थालाही स्थान असते. प्रपंच भगवतीच्या कृपेने होत जातो आणि तिच्या कृपेने प्रपंच होत असताना साधक आपले साध्य गाठू शकतो. स्वामी बोलत असताना हरिगुरुजी म्हणाले, दादा, प्रपंच म्हटले काय आणि संसार म्हटले काय, करावे तर आपल्यालाच लागणार ना. यावर एक स्मितहास्य करीत स्वामी म्हणाले, हरी, एखादी गोष्ट बेसावधपणे गळ्यात पडणे आणि जाणीवपूर्वक विवेकाने ती गळ्यात पाडून घेणे यात फरक आहे की नाही? केवळ एखाद्या विषयापासून पलायन करून तो विषय आपल्याला टाळता येईल, परंतु देहाला मिळालेल्या इंद्रियांचं काय? या प्रश्नावर हरिगुरुजी काय म्हणाले? अखेर विवाह करण्यास त्यांनी होकार दिला का? हे सर्व पाहूयात पुढील कथाभागात.
ॐ नमो नारायणाय जय जगदंब हंसतीर्थ स्वामी. ॐ ॐ नमो नारायणाय जय जगदंब हंसतीर्थ स्वामी. ॐ.